नागपूरला जे शेतकऱ्यांचं आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी त्या आंदोलनाच्यासाठी माननीय राज्य शासनाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलवलं आणि यशस्वी असं त्या ठिकाणी बोलणी झाली आणि तीस तारखेची डेडलाईन तोपर्यंत कर्जमाफी देऊ असं सांगितलं. पण बच्चू आणि मी हे दोघंही मध्यवर्ती बँकेचे चेअरमन असल्यामुळे आणि मला थोडा जास्त अनुभव असल्यामुळे त्यांनी आग्रह केला ही मीटिंग तुमच्या बँकेमध्ये घ्या. धोरण मी त्यांना जरूर त्यांचं अभिनंदन करतो, कारण कर्जमाफ्या झाल्या अठ्ठ्याहत्तर सालापासून कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होत गेल्या, पण त्याच्या आधी मध्यवर्ती बँकांचं असलेली अडचण आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर माफीनंतर असणाऱ्या समस्या याचा अभ्यास कोणी केला नाही आणि ते अपुरी आकडेवारी बघितलं, काही माफी अजून आलेली नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगली चर्चा झाली. आपण पण सगळे मुद्दाम तुम्हाला ही चर्चा ऐकण्यासाठी आम्ही तुम्हाला इथे बोललो, पण याच्यामुळे एक वेगळी वेगळा एक धोरण ठरलं जाईल की कोणाला द्यायचे कोणाला नाही किंवा कसे द्यायचे. पण आजच्या या कर्जमाफीमुळे, कारण कर्जमाफी होते वेगळ्या झाली, पण यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रात पंच्याण्णव टक्के दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळे वेगळी परिस्थिती आहे. त्या ओल्या दुष्काळामुळे कोकणामध्ये आमचं पीक चांगलं आलं होतं, परंतु तिथे पण मोठ्या प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी बैठक झाली. या बैठकीमध्ये आज एक धोरण ठरवलं गेलं आणि पुढल्या एक नजीकच्या आठवड्यात, येणाऱ्या आठवड्यात पुणे मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्या मध्यवर्ती बँकेचे एम डी या ठिकाणी एकत्र येतील, ते धोरण ठरवतील. काही चेअरमन पण जे आहेत ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि ते धोरण ठरवताना त्यांचा विचार याला उपयोगी पडतील, ते त्या ठिकाणी हजर राहतील आणि हे धोरण घेऊन जेणेकरून ही कर्जमाफी करत असताना ती शेवटच्या थरापर्यंत पोचली गेली पाहिजे आणि योग्य माणसाला मिळाली पाहिजे, या धोरणात अंतर्भूत होतील असं मला वाटतं. आणि अशी बैठक ही पहिल्यांदा महाराष्ट्राच्या सहकार चळवळीमध्ये आणि मध्यवर्ती बँकेच्या चळवळीमध्ये पहिल्यांदा होते. मी बच्चू कडूंचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो की या पद्धतीची व्यापक मागावून कर्जमाफी झाल्याने दोष दाखवण्यापेक्षा ते दोष होऊ नये म्हणून जी भूमिका आम्ही आज ठराविक चेअरमन जमले असताना केलेली आहे, त्याच्यामध्ये राज्य शासनाला पण त्याच्यामध्ये पूरक असं धोरण तयार होईल की जेणेकरून टीका होणार आणि लवकर होईल असं मला वाटतं. आणि कर्जमाफी लवकरात लवकर ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल याच्या याच्या पक्षाची चर्चा झाली.
म्हणजे नेहमीप्रमाणे फसवणूक असू शकते सरकारची.
नाही, ती मागणीच तीच मागणी अजित नवले आणि बच्चूभाईंनी केलेली आहे. ही कुठे ना, ना, का दिली का दिली तर एक आता तुम्ही कर्जमाफी ताबडतोब दिली तर चालू कर्जमाफी त्याला मिळणार नाहीये. फक्त हे ओपन मी बोलणं बच्चूभाईंनी बोलू नये, मी बोलतो, कारण का हे यांची यांनी जी केलेली आहे मागणी, मला पण वाटलं होतं तुम्ही म्हणता त्याप्रमाणे व्यक्तिगत हे का केलेलं आहे, पण मला कॉम्रेड अजित नवलेंनी तेव्हा सांगितलं, भाई हे केलं नाही तर प्रॉब्लेम येईल आणि आपल्याला कोणालाच मिळणार नाही आणि पंच्याण्णव टक्के लोक त्याच्यापासून वंचित राहतील. आणि म्हणून जे धोरण ठरलेलं आहे त्या धोरणाची अंमलबजावणी त्याच्यामध्ये कोणीच सगळे मध्यवर्ती बँकेचे चेअरमन हे सगळे शेतकऱ्यांचेच मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठला कोणाला विरोध करायचा काय प्रश्न येणार असं नाही आहे. कर्जमाफी झालेली आहे की हे कर्जमाफी झाली नाही नाही नाही, पण कर्जमाफी नंतर जे अपुरेपणा राहतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी गैर होतात, त्याच्यासाठी ही बैठक आहे. कर्जमाफी झाली नाही, कर्जमाफी प्रत्येक वेळा झाली, पोचली. अर्थमंत्री मधुकर मधु दंडवते असताना त्यांनी सरसकट सगळी कर्जमाफी करून टाकली होती, पण त्यामुळे दोष अपुरे राहिले. आम्हाला पण अनुभव नव्हता, जे सहकार चळवळीत काम करत होते त्यावेळी अनुभव नव्हता. आता आपण पोळलेलो आहोत आणि आज चर्चा ही झाली, दोन तास चर्चा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं पुढल्या आठवड्यात जी बैठक पुण्याला होईल, पुणा मध्यवर्ती बँकेमध्ये, त्याच्यामध्ये एक धोरण ठरेल आणि थोडे व्यापक आहे. काही बँकेचे एमडी हे बरेच अनुभवी आहेत, अभ्यासू आहेत, त्यांना हे एकत्र करून हे धोरण ठरवलं जाईल. आणि मला वाटतं अजितदादांनी एकदा शब्द दिलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत तीस तारखेला होईल, पण विधिमंडळामुळे आम्ही दोघांनी काम केलेलं आहे, आम्हाला अनुभव प्रगत असा अनुभव विधिमंडळातल्या कामकाजाचा आहे, त्याच्यामुळे तरतूद करावी लागते, ती तरतूद या बजेटला ते करतील आणि त्याच्यानंतर होईल असं मला वाटतं. आणि दादांनी एकदा शब्द दिला की ते माघार घेणार नाही आणि त्यांच्याकडनं करून घ्यायची जबाबदारी आमची राहील.
भाई सर्व.
आहेत. जिल्हा बँकांना यातून काय नेमका त्रास होत असतो?
नाही, वसुली होत नाही. इथे आकडेवारी आहे पाच कोटी एकोणीस कोटी हे चार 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 अठ्ठ्याऐंशी. माझी सगळ्यात कमी कर्ज माफी घेणारी रायगड जिल्हा मध्यवर्ती महाराष्ट्रात आहे, कारण आमची शंभर टक्के वसुली होत होती. आता त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम झाला म्हणून हा प्रॉब्लेम आहे.